नमस्कार, जयश्री रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज करून दाखवणार आहे लाल पोहे. तर कढई गरम करायला ठेवलेलं आहे. एक ते दीड पळी तेल घालायचं आहे. तेल गरम झालेलं आहे. मोहरी घ्यायचा आहे अर्धा चमचा, जिरे घ्यायचे आहेत अर्धा चमचा, हिरवी मिरची घ्यायची दोन नग, दोन तीन नग बारीक चिरलेला कांदा आहे घ्यायचा, कढीपत्ता घ्यायचा आवडीनुसार, शेंगदाणे घ्यायचे भाजलेले आवडीनुसार, हिरवे मटर घ्यायचे अर्धी वाटी, मिक्स करून घेऊया. कोथिंबीर घ्यायची बारीक चिरलेली, मिक्स करून घेऊया. आता हे कांदा दोन मिनिटं परतून घेईपर्यंत आपण पोहे भिजून घेऊया. हे लाल कलरचे पोहे आहेत, नेहमीप्रमाणेच भिजून घ्यायचं आहे. मी भिजून घेते तोपर्यंत. पोहे लाल असल्यामुळे पाणी लाल आहे. पोहेला आपण एक ते दीड मिनिटं पाण्यामध्येच भिजून घ्यायचं आहे असं, मग पाणी निथळून काढायचं. हे पोहे आपण कढईमध्ये घालूया. हे पोहे आपण मिक्स करून घेऊया. पोहेचा कलर लाल आहे त्यामुळे आपण हळद घालणार नाही. एक चमचा साखर घालायचं आहे, नाही तर चवीनुसार घालायचं. मीठ चवीनुसार मिक्स करून घेऊया. मिक्स आता झालेलं आहे. वरून कोथिंबीर घालायची, मिक्स करूया. एक मिनिट ताट झाकून गॅस बारीक ठेवून वाफवून घ्यायचं. पोहेला आता एक ते दीड मिनिट झालेलं आहे, व्यवस्थित वाफलेलं आहे. गॅस बंद करायचा. तयार झाले आहे लाल पोहे. हे पोह्याची रेसिपी कसं वाटलं कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. असेच मस्त चविष्ट रेसिपी पाहण्यासाठी माझ्या Jayashris Recipe या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.